नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आपण जाऊया आज सप्तशृंगी मातेच्या मंदिरामध्ये. तर चला, बस आलेली आहे. तर अवश्य पहा संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा आणि सप्तशृंगी माते की जय अवश्य लिहा आणि एकदा या ठिकाणाला अवश्य भेट द्या. पहा हा घाट किती निसर्गरम्य आणि किती खूप छान आहे. या ठिकाणाला तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. जर तुम्ही नाशिकचे असाल तर तुम्हाला हा घाट परिचित असेलच. तर हे पहा, हा सप्तशृंगी मातेचा गड आहे. तर आपण पुढे शीतकडा देखील पाहणार आहोत. त्याची खूप मोठी आख्यायिका आहे. तर हे पहा,
कसं हसायचं?
हे पाहू शकता इथे शीतकडा आहे. तर पाहू शकता शीतकडेची आख्यायिका जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य शीतकडेची आख्यायिका सांगा.
चलो कुल्फी खा लो भाई, मावा मलाई कुल्फी, रबड़ी पेड़ा कुल्फी, एक बार खाओ बार बार आओ भाई, खा के पैसा देना भाई.
हा ना, ते असे काढायचे नाही देखत कधी.
म्हणते.